नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. Nevari तालुका कडेगाव येथे श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या जंगी कुस्ती मैदानात प्रथम क्रमांकाच्या 1,51,000च्या इनामासाठी पैलवान संदीप मोटे, भोसले व्यायामशाळा सांगली विरुद्ध पैलवान संतोष जगताप, शिवनेरी तालीम अकलूज यांच्यात थेट लढत झाली. यामध्ये पैलवान संदीप मोटे याने पैलवान संतोष जगताप यास अवघ्या 10 मिनिटात नागपट्टी डावावर चितपट केले. द्वितीय क्रमांकाच्या 1,25,000च्या इनामासाठी पैलवान अभिजित मोरे, आदर्श कुस्ती संकुल विटा विरुद्ध पैलवान वैभव रासकर, अभिजित दादा कुस्ती केंद्र कडेगाव यांच्यातील थेट लढतीत पैलवान वैभव रासकर याने पैलवान अभिजित मोरे यांना इच्छंक डावावरती चितपट करत आसमान दाखवले. ही कुस्ती सुमारे 15 मिनिटे चालली. तर तृतीय क्रमांक 1,01,000च्या इनामासाठी पैलवान खाशाबा मदने बेणापूर विरुद्ध पैलवान अनुराज पाटील, सेनादल कोल्हापूर यांच्यात थेट लढत झाली. या लढतीत पैलवान खाशाबा मदने याने पैलवान अनुराज पाटील यांना डंकी डावावरती चितपट करत आसमान दाखवले. चौथ्या क्रमांकासाठी पैलवान अभिषेक घारगे, क्रांती कुंडल विरुद्ध पैलवान आकाश ढेरे, शिवनेरी तालीम अकलूज यांच्यात थेट लढत झाली. यामध्ये पैलवान आकाश ढेरे यांनी घिसा डावावरती पैलवान अभिषेक घाडगे यांना चितपट केले. पाचव्या क्रमांकासाठी पैलवान शुभम दुधाळ आटपाडी विरुद्ध पैलवान सत्यजित पाटील नागराळे यामध्ये पैलवान शुभम दुधाळ यांनी धोबी डावावरती पैलवान सत्यजित पाटील यांना चितपट केलं. सहाव्या क्रमांकासाठी पैलवान नाथा पवार बेनापूर विरुद्ध पैलवान विकास शेंडगे, आदर्श कुस्ती केंद्र विटा यांच्यात थेट लढत झाली आहे. यामध्ये पैलवान विकास शेंडगे यांना कलिजंग डावावरती चितपट केले. तर सातव्या क्रमांकाची पैलवान विनय चन्ने क्रांती कुंडल विरुद्ध पैलवान समाधान कोळे, आदर्श कुस्ती केंद्र विटा यांच्यातील लढत अर्ध्या तासाहून अधिक वेळ चालल्याने गुणावरती निकाल देण्यात येईल असे पंचांनी सांगितले. मात्र पैलवान विनय चन्ने हे गुणावरती कुस्ती खेळण्यास तयार नसल्याने पैलवान समाधान कोळे यांना विजयी घोषित करण्यात आलं. या मैदानात हजारोंच्या उपस्थितीत 200हून अधिक कुस्त्या छोट्या मोठ्या झाल्या. या मैदानात राज्यस्तरीय कुस्तीभूषण पुरस्कार प्राप्त 2024 पैलवान मधुकर कांबळे व अखिल भारतीय डाक कुस्ती स्पर्धा कांस्य पदक विजेते सोमनाथ यमगर यांनी भेट देऊन मैदानाची शोभा वाढवली. हलगी वादक म्हणून कागलचे सुनील राज नागरपोळे यांनी मंत्रमुग्ध केलं. Mahesh Pawar, 7 Star News, Vita.